नमस्कार, मी प्राध्यापक Pravin Bonake. तर व्हिडिओला करू सुरुवात. तर आजचा व्हिडिओ खूप चांगला होणार आहे, नक्की संपूर्ण व्हिडिओ ऐका. तर महत्त्वाचा विषय काय आहे की ज्यांच्याजवळ स्वप्न आहेत, स्वप्न म्हणतो मी, ड्रीम गोल, त्यांच्या जीवनामध्ये संकट हे असणारच आहे. हे काळ्या दगडावरची रेष आहे. उदाहरण सांगतो, जे विद्यार्थी आहे त्याचं स्वप्न असू शकते की मला चांगले मार्क्स, चांगले पर्सेंटेज मिळाले पाहिजे. एखादा बिझनेस करत असेल त्याला वाटतं की माझा पाच करोडचा बिझनेस दहा करोड गेला पाहिजे. कुणाला वाटतं की माझा जॉब आहे, मी नोकरी करतो, माझं प्रमोशन झालं पाहिजे. एखादं फॅमिली, कुटुंब सांभाळणारा व्यक्ती असेल त्याला वाटतं की माझ्या कुटुंबामध्ये सर्व आनंदात सुखात राहायला पाहिजे. हे झाले स्वप्न, एक छोटेसे नॉर्मल स्वप्न. पण या स्वप्नामध्ये पण समस्या हे येणारच आहे. उदाहरण सांगतो, उदाहरणार्थ जर चाय तुम्ही बघितला असेल, चाय जर आपण पिलो नाही तर थोड्या वेळात त्यावर मलाई येते. ही झाली समस्या. आता यशस्वी लोक काय करतात की ते चाय फुंकून, मलाई फुंकून चाय पितात. परंतु जे नकारात्मक विचार करतात, जे समस्येचा समस्याच बघतात, अरे मलाई आली, आता कोण पिणार चाय, अरे चांगला चाय खराब झाला. तर लक्षात घ्या, तुम्ही जर हा विचार केला की आज मला बाहेर मी बाहेर जाणार, परंतु सर्व सिग्नल रस्त्यावरचे हिरवे असले तरच जाणार, ग्रीन असले तरच जाणार, असं कुठं होणार आहे का? तुम्ही जेव्हा रस्त्याने निघाल तर लाल सिग्नल लागणारच आहे. आणि लाल सिग्नल किती वेळ लागणार आहे? एक मिनिट. नंतर तुम्हाला तुमचा हिरवा सिग्नल मिळणारच आहे. तुम्ही जर असा विचार केला की रस्त्याने खड्डा लागला लागलाच नाही पाहिजे, प्रत्येक रस्त्यावर खड्डे असतातच आणि त्या खड्ड्याला दुर्लक्ष करून खड्ड्यावरून उडी मारून किंवा साईडनं जाऊन आपण झाला पाहिजे. तसेच जीवनामध्ये भरपूर समस्या येतात. प्रत्येक ठिकाणी जे जे स्वप्न तुम्ही पाहाल, तुम्ही विद्यार्थी, जॉब करणारे, व्यापारी असाल तर प्रत्येकाला काय आहे की समस्या आहेत, अडचणी आहेत. असं कुठलाही नाही की त्याला अडचण समस्या नाही. जो रोडपती आहे त्याच्या वेगळ्या समस्या आहेत आणि जो करोडपती आहे त्याच्या वेगळ्या समस्या आहेत. जो जॉब करतो त्याच्या वेगळ्या समस्या आहेत. प्रत्येकाला समस्या आहेत. तुम्हाला माहीत असेल की थॉमस एडिसन जेव्हा त्यांनी लोकांना सांगितलं असेल की मी एका लाईटमधून प्रकाश तयार करणार आहे, एका काचेमधून प्रकाश तयार करणार आहे, त्याला एक तार राहणार, त्या तारातून प्रकाश निघेल. तर त्याच्या मित्रामध्ये, नातेवाईकामध्ये, समाजामध्ये जेव्हा त्यांनी सांगितलं तेव्हा त्याला लोकांनी मूर्खात काढलं असेल. हे बघ मूर्ख माणूस, आणि काय म्हणतो हे की हे मी प्रकाशाचा किंवा लाईटाचा, बल्बचा हे करतो है ना, संशोधन करतो किंवा शोध लावतो. आणि तुम्हाला माहीत आहे त्या थॉमस एडिसनने एक हजार त्र्याण्णव पेटंट आपल्या नावाने केलेत आणि त्या माणसाने लाईटाचा शोध लावला. म्हणतात ना की जेव्हा लोक तुम्हाला मूर्ख समजतात, तुम्ही जेव्हा स्वप्न पाहतात, समजून घ्यायचं की तुम्ही चांगल्या मार्गाने लागलात, चांगल्या रस्त्यानं आहे, चांगल्या वेने आहे. कारण ज्यांना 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 लोकांनी मूर्खात काढलं, पागलात काढलं, त्याच लोकांनी इतिहास रचला आणि हुशार लोकांनी जे स्वतःला हुशार समजायचे त्यांनी तो इतिहास वाचला.
थॉमस एडिसनचं जीवन सोपं होतं का हो? कारण थॉमस एडिसनने जी बॅटरी आपण यूज करतो त्याचा शोध लावला, जे आपण घरामध्ये मीटर लावतो त्या मीटरचा सुद्धा शोध लावला, किती युनिट जळालं याचं मीटर जे म्हणजे प्रॉपर आपल्याला सांगतो त्याचा सुद्धा शोध थॉमस एडिसनच्या संशोधनाने लावलेला आहे. सोपं होता का हे सर्व? नसेल ना सोपं. लक्षात घ्या, कुठलीही गोष्ट सोपी नसते, प्रत्येकामध्ये समस्या येतात. त्यांना जेव्हा लाईटाचा शोध लावला किती वेळा त्यांना म्हणजे फेलियर आले असेल, अयशस्वीपणा, अपयश आले असेल, दहा वेळा, पन्नास वेळा, शंभर वेळा, किती वेळा तुम्ही सांगा, कमेंट करा. दोनशे वेळा, तीनशे वेळा, पाचशे, सहाशे, आठशे वेळा थॉमस एडिसनला त्या लाईट संशोधनाच्या वेळेस नऊ हजार नऊशे नव्याण्णव वेळा समस्या आहेत. आणि एका न्यूजवाल्याने त्यांना विचारलं की तुम्हाला संकट आले, समस्या आले तर तुम्हाला काय, तुम्हाला तुम्ही हताश निराश झाले नाहीत का? तेव्हा ते बोलले की मी नऊ हजार नऊशे नव्याण्णव वेळा अपयश आलं, पण मला ते अपयश नाही आलं, तर मी समजलो त्या अपयशातून की नऊ हजार नऊशे नव्याण्णव प्रकारे बल्ब लाईट तयार होतच नाही. म्हणजे असं पॉझिटिव्ह थिंकिंग, समस्या येणार आहे आणि समस्याला सॉल्व्ह कसं करायचं हे आपल्या हाती. पाण्यात मरण्याची भीती त्याच माणसाला लागते ज्या माणसाला पाण्यात पोहता येत नाही. तसंच जीवनात आहे, जीवनात समस्या अडचण येणारच आहे, परंतु ज्यांना समस्या आणि अडचणीतून मार्ग काढता येते तेच चांगले जीवन जगू शकते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा मित्रांनो. लाईक केलं ना यूट्यूब हे व्हिडिओ अजून काही लोकांना दाखवते. आणि तुम्हाला माहीत आहे पाच मिनटं जरी व्हिडिओ असला ना तर काय बोलायचं पाच मिनिटामध्ये, व्हिडिओ अपलोड करणे, एडिटिंग करणे, एक नॉर्मल एडिटिंग असते तरी पण खूप वेळ जातो. त्या मेहनतीला तुम्ही लाईक करायला पाहिजे. आवडला तर शेअर करा, कमेंट्स करा आणि खाली सबस्क्राईब नावाचं बटन आहे, त्या सबस्क्राईब नावाच्या बटनावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला समोरचे माझे व्हिडिओ दिसतील. पुन्हा व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.